मुळाक्षरांमध्ये रांगलो, शब्दांमध्ये वाढलो, तुझा पदर धरून चाललो. अवखळलो अडखळलो, तुझा पदर धरून चाललो, अवखळलो अडखळलो, तू मात्र सावरलेस. तुझ्या अंगांचा सातबारा बिनबोभाट प्रांता प्रांतांच्या नावावर करून माझं माझं करत भांडलो. तुझ्या अंगांचा सातबारा बिनबोभाट प्रांता प्रांतांच्या नावावर करून माझं माझं करत भांडलो, पण तू मात्र सामावलेस. पसायदानाच्या संस्कारामध्ये आणि तुझ्या संथ प्रवाहामध्ये कैक युगे फक्त तरंगत राहिलो. पसायदानाच्या संस्कारामध्ये आणि तुझ्या संथ प्रवाहामध्ये कैक युगे फक्त तरंगत राहिलो. बाकी तुझे अस्तित्व बाकी तुझे अस्तित्व तूच जपलेस, तुला तूच सांभाळलेस. बाकी तुझे अस्तित्व तूच जपलेस, तुला तूच सांभाळलेस. धन्यवाद.